आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नमस्कार, Action Maharashtra News आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. रामनवमीनिमित्त भैरवनगर येथे श्री प्रभू रामचंद्र पालखी सोहळा. माता जिजाऊ प्रतिष्ठान व साई प्रतिष्ठान यांच्या वतीने संपूर्ण भैरवनगर व आनंद पार्क येथे रामनवमी निमित्त श्री प्रभू रामचंद्र यांच्या पालखी सोहळ्याचे आयोजन केले होते. या पालखी सोहळ्यामध्ये सर्व आबालवृद्ध उत्साहाने सहभागी झाले होते. या पालखी सोहळ्याविषयी माहिती देताना प्रतिष्ठानचे संस्थापक श्री अनिल उर्फ बॉबी टिंगरे यांनी सांगितले की 19 वर्षापासून या पालखी सोहळ्याचे व प्रसादाचे आयोजन करत आहोत. तसेच या निमित्ताने यज्ञ, पूजा, होम, हवन याचे देखील आयोजन प्रतिष्ठानच्या माध्यमातून केले जाते. या सोहळ्यामध्ये रामभक्त आणि साईभक्त मोठ्या उत्साहाने सहभागी होतात, असे त्यांनी यावेळी सांगितले. या प्रसंगी युवा नेते विशाल वसंतराव टिंगरे, साई प्रतिष्ठानचे अध्यक्ष जगदीश देशपांडे, खजिनदार सुभाष बापू पाटील, कार्याध्यक्ष राजेश गाडवे गुरुजी, उपाध्यक्ष संजय मोरे, मंदिर व्यवस्थापन पुरोहित उदय जोशी, मंदिर व्यवस्थापन सुरेश चव्हाण, माता जिजाऊ प्रतिष्ठानचे अध्यक्ष शैलेश ननावरे, उपाध्यक्ष सुभाष पाटील तसेच परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणावर या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते. Action Maharashtra News, Bhairavnagar.
चालू आहे, काय सांगणार आणि काय माहिती देणार?
आमच्या माता जिजाऊ प्रतिष्ठान आणि साई प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेली 21 वर्षे झाले आम्ही पालखी आणि प्रसादाचं नियोजन करतो. त्याच्यामध्ये यज्ञ असेल, पूजा असेल, हवन असेल, असे सगळे कार्यक्रम आम्ही या ठिकाणी करतो. आणि आमचं ह्यावेळेस जवळजवळ 19वे वर्ष आहे. नेहमीप्रमाणे आमचे आता पादुका पूर्ण भ्रमण म्हणजे पादुका आमची पालखी सोहळा चालू आहे.
कुठं कुठंपर्यंत आज करणार आहे?
आज पूर्ण भैरवनगर आणि आनंद पार्क असा संपूर्ण वेढा हा 2-2.5 तासाचा असतो. सगळे आनंद पार्कचे रहिवासी आणि रामभक्त या ठिकाणी सामील होतात, साई भक्त सामील होतात आणि अशा माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये ही पालखी सोहळा संपन्न होतो.
बस.
बघत रहा Action Maharashtra News.